संध्याकाळी शहराची लाईट्स एक एक करून उजळू लागतात. पार्टी व्हेन्यूबाहेर गाड्यांची रांग लागलेली. ग्लास एंट्रन्सवर सॉफ्ट म्युझिक आणि आतून येणारा हलकासा हशा. रुद्र आधीच तिथे पोहोचलेला असतो. सूट नीट बसलेला, पोश्चर नेहमीसारखाच कॉन्फिडंट. पण आज त्याची नजर दरवाजाकडे जरा जास्त वेळ थांबते. तो स्वतःलाच सांगतो, "क्लॅम राहा. ही फक्त पार्टी आहे." पण मन ऐकत नाही. आता रिया आणि वाणी येतात. पहिल्यांदा रिया दिसते आणि मग वाणी. क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटतं. वाईन रेड साडी, हलकीशी गोल्ड ज्वेलरी आणि तिचा तो शांत पण कॉन्फिडंट लूक. वाणी चालताना कुठेही घाई नाही. जणू तिला माहीत आहे, आज तिच्याकडेच सगळ्यांचं लक्ष जाणार आहे. रुद्रचं लक्ष आधी दरवाजाकडे जाते. तो वळतो आणि मग ती दिसते. वाईन रेड साडी तिच्या अंगावर अगदी नैसर्गिक वाटते. जणू ती साडी तिच्यासाठीच बनवलेली. कुठेही अति नाही, पण एकही गोष्ट कमी नाही. पल्लू तिच्या खांद्यावर अलगद टेकलेला, चालताना हलकंसं सरकतो आणि प्रत्येक हालचालीत ग्रेस दिसते. गोल्ड चेन प्रकाशात चमकते. जास्त नाही, फक्त एवढी की नजर तिथे थांबावी. इयरिंग्स हलके हलतात आणि रुद्रला जाणवतं, ती हसते तेव्हा तो चमक आणखी सुंदर दिसतो. केस अगदी मोकळे नाहीत आणि बांधलेलेही नाहीत. सॉफ्ट कर्ल्स, जणू तिच्या मनासारखे. शांत पण बोलके. मेकअप इतकाच की तिचे डोळे बोलायला लागावेत. ते डोळे आज काहीतरी वेगळंच सांगतायत. लाज आणि एक हळूशा आत्मविश्वास. रुद्रच्या मनात एक विचार उमटतो, तिला मिरवण्याची गरज नाही. ती आहे म्हणूनच सगळं उठून दिसतं. तो जाणतो, ही साडी फक्त कपडा नाही, ही तिच्या आतल्या शांत ताकदीचं रूप आहे. क्षणभर त्याला स्वतःवर हसू येतं. इतका क्लॅम राहणारा तो आज फक्त तिच्याकडे पाहून स्वतःचाच तोल हरवतो. वाणी नजर खाली घालते आणि रुद्रला तेच जास्त जाणवतं. तिच्या लाजेमागे लपलेली खरी सुंदरता. त्या क्षणी त्याला खात्री होती, आज पार्टीमध्ये ती एकटी नाही, कारण त्याची नजर तिच्यावरून हटणारच नाही. रुद्रची नजर तिच्यावर स्थिर होते. तो काही सेकंद काहीच बोलू शकत नाही. फक्त पाहत राहतो. रिया हळूच वाणीच्या कानात कुजबुजते, "सरांचा रिएक्शन बघ, मी सांगितलं होतं ना." वाणीचं हसू हलकंसं वाढतं, पण नजर खाली जाते. रुद्र स्वतःला सावरतो आणि पुढे येतो. आवाज क्लॅम, पण डोळ्यात वेगळाच भाव.
तू खूप छान दिसतेस. हे शब्द साधे, पण त्यामागचा अर्थ खोल. वाणी क्षणभर वर पाहते. दोघांची नजर भिडते. आज पहिल्यांदाच वाणीला जाणवतं, ही साडी फक्त गिफ्ट नव्हती, ही Rudraच्या भावना बोलण्याची पद्धत होती. आता म्युझिक चेंज होतं. पार्टी ऑफिशियली स्टार्ट होते. लोक हसतायत, बोलतायत, ड्रिंक्स घेतायत, पण Rudra आणि Vaniसाठी बाकी सगळं बॅकग्राऊंड बनतं. Riya जाणून बुजून एक्सक्यूज काढते, मी थोडं नेटवर्क करते, तुम्ही बोला. आणि ती निघून जाते. क्षणभर ॲकवर्ड सायलेन्स. Rudra हलकंसं हसतो. पार्सल उघडताना काय वाटलं? Vani थोडी लाजते. हे तू इतका विचार करून निवडशील असं वाटलं नव्हतं. Rudra तिच्याकडे पाहतो. मी जेव्हा काही निवडतो ते मनापासून असतं. हा वाक्य तिच्या मनात खोलवर बसतो. तेवढ्यात अनाउन्समेंट होते. लेडीज अँड जंटलमेन, आजची पार्टी ही सिंघानिया आणि जोशी कंपनीच्या कोलॅबरेशन आणि सक्सेसची आहे. चला तर enjoy. Dance floor is open. सगळे टाळ्या वाजवतात आणि म्युझिक थोडं रोमॅन्टिक होतं. Rudra हा हळूच हात पुढे करतो. डान्स करशील? Vani क्षणभर हेजिटेट करते, मग त्याचा हात धरते. आणि त्या क्षणी पार्टी नाही, लोक नाही, फक्त म्युझिक, दोन श्वास आणि एक न बोललेलं अट्रॅक्शन उरतं. म्युझिक बदलतो आणि बीट सॉफ्ट होते. रोमॅन्टिक टच येतो. Sara, Jian. Dance फ्लोअरच्या एका बाजूला सारा आणि जियान एक समोरासमोर उभे. सारा हलकंसं हसते आणि पहिलं पाऊल टाकते. जियान थोडासा गोंधळलेला, पण नजर तिच्यावरून हटत नाही. सारा त्याचा हात धरते, डोळ्यांतूनच सांगते, घाबरू नकोस. जियान हळूहळू तालात येतो. त्याचा हात तिच्या कमरेजवळ येतो, क्षणभर थांबतो, मग स्थिर होतो. दोघांत शब्द नाहीत, फक्त नजर आणि हसू. साराचं आत्मविश्वासपूर्ण हालचाल आणि जियानची शांत ओढ एकमेकांत मिसळते. त्या क्षणी जियानला कळतं, तो नाचत नाहीये, तो तिच्या जवळीक अनुभवतोय. डान्स फ्लोअरच्या मधोमध रिया आणि आरव. रिया नेहमीसारखी खोडकर, आरव थोडा गंभीर, पण तिच्या ऊर्जेकडे ओढला गेलेला. रिया मुद्दाम आरवच्या अगदी जवळ येते, हसत विचारते, इतका ताठ का उभा आहेस? आरव हसतो आणि तिच्या गाला तालावर चालायला लागतो. दोघांमधलं अंतर हळूहळू कमी होतं. रियाच्या आत्मविश्वासपूर्ण हालचाली आरवच्या शांत स्वभावाला आतून हलवतात. एक क्षण असा येतो.
दोघांची नजर भिडते, हसू थांबतं आणि ओढ स्पष्ट दिसते. Vani, Rudra थोड्या अंतरावर. Vani आणि Rudra अजूनही हळूवार तालात. Rudraचा हात ठाम, सुरक्षित. Vaniची पावलं थोडी संकोचलेली, पण विश्वासपूर्ण. ती त्याच्याकडे पाहत नाही, पण त्याची जवळीक जाणवते. Rudra हळूच खाली झुकून म्हणतो, मी इथेच आहे. त्या चार शब्दांत तिला पूर्ण आधार मिळतो. तीन जोड्या, एकच क्षण. डान्स फ्लोअरवर तीन वेगवेगळ्या जोड्या, तीन वेगवेगळ्या भावना आणि एक Sara Jian हळूवार ओढ. Riya Aarav चिंगारी आणि आव्हान. Vani Rudra शांत पण खोल भाव. प्रकाश मंद होतो. संगीत शिखरावर पोहोचतं आणि त्या क्षणी ही मेजवानी फक्त कार्यक्रम राहत नाही, ती ही एक भावना बनते. नृत्य हळूवारच सुरू असतं. Rudra Vaniला थोडी अजून जवळ ओढतो. त्याचा हात तिच्या कमरेवर येतो आणि त्या क्षणी त्याच्या बोटांना तिची उघडी कंबर जाणवते. क्षणभर Rudraही थांबतो. तो स्पर्श अनपेक्षित नसतो, पण अचानक जाणवलेला असतो. Vaniचा श्वास एका क्षणासाठी अडखळतो, जणू हवा आतच थांबली. तिची बोटं नकळत Rudraच्या कोटाला घट्ट पकडतात. डोळे मिटले जातात. हृदयाचा ठोका तिच्या कानात घुमतो. Rudraला ते लगेच जाणवतं. तो हात हलवत नाही, पण दाबही देत नाही. फक्त तिथेच ठेवतो. आधारासारखा, आश्वासक. तो अगदी हळू आवाजात म्हणतो, शांत, मी आहे. त्या शब्दांनी Vaniचा श्वास परत सुरू होतो, पण आता तो वेगळाच असतो. थोडा वेगवान, थोडा खोल. ती डोळे उघडते. त्यांची नजर भिडते. त्या नजरेत लाज होती, ओढ आहे आणि एक शांत संमती. Rudraचा अंगठा अलगद कमरेवर स्थिरावतो, हलत नाही, फक्त जाणवतो. Vaniला कळतं, ही जवळीक फक्त स्पर्शाची नाही, ती विश्वासाची आहे. संगीत पुढे सरकतं. लोक आजूबाजूला नात नाचत राहतात, पण त्या क्षणी Vani आणि Rudra एकमेकांच्या इतके जवळ असतात की बाकी सगळं दूर कुठेतरी हरवतं. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि पुढे पार्टीमध्ये काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.